नमस्कार मंडळी, मी सुशांत मासे. माझ्या A1 kokani sushant या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. आज आहे, हे बघा इकडे पाटी आहेत, नांगरणी स्पर्धा. तर मंडळी, या स्पर्धा हर्दखळे या गावामध्ये या नांगरणी स्पर्धा आहेत बघा. आणि पाऊस तर एकदम जबरदस्त असा लागत आहे, हे बघा. आणि हे बैलजोड्या इकडे बांधून ठेवल्यात, हे बघा इकडे बैलजोड्या इकडे बांधल्यात, हे बघा. आणि हे बघा, नांगरणी स्पर्धेसाठी असलेलं हे मैदान आहे, जबरदस्त असं मैदान आहे बघा, एकदम मस्त. तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायला, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि अशाच आपल्या निसर्गरम्य कोकणामध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. तर हे बघा, शर्यत सुरू झाले, आता बघूया. चल, बंद कर.
ड्रायव्हरचा कौशल्य, शिस्तीचा गती आणि गती बरोबर प्रगती पाहिजे, इथं गुलाल पाहिजे. इथं प्रत्येक जण गुलाल काय होतं, काय पुन्हा गाडी सुंदर अशी पाहायला सज्ज झाली. ठाकूर आणि
पांढरण घेतला नव्हता जोर चांगला.
सुटला दहा सुटला या मैदानातला सुंदर असा सास पाण्यासाठी सज्ज. उजवीला आकाश आणि डावीला भारत केसरी. खोट्या जाधव केसरी. अतिशय सुंदर असा प्रवासाला लागलेली गती. अतिशय सुंदर खोट्या जाधव. भारत आणि बाजी. सज्ज. उजवीला चंद्र आणि डावीला बाळा आणि सिद्धूचा कौशल्य मथुर. पुढचे.
या मैदानातला 4 नंबरचा फेरा आकार वासोबा प्रसन्न हरपुडे आपली गाडी चुकून सज्ज असेल, विनंती आहे गाडी आणा. आणि 2 नंबरचे मानकरी दौलादेवी प्रसन्न गव्हाणे 16 सेकंद 28 पॉईंट. आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी सुरेश सरकार 16 सेकंद. सुटला या मैदानातला 26 सुटला. या मैदानातला शेवटचा गावठी गडातला फेरा पडतो शिवाम सुर्वे संगमेश्वरकरांचा उजवीला राजा डावीला सर्जा. लढा सर्व कोण ठरतोय गुलालासाठी पात्र? एक नंबर साठी लढा.
18:31, 18 सेकंद 31 पॉईंट.
18 सेकंद आणि 31 पॉईंट. सुंदर अशी गाडी मैदानात आली. या मैदानातला 52 नंबरचा फेरा सुटतोय. सांबा काटकरी मार्लेश्वर कासार कोळवरकरांचा बकासूर मैदानात आला. डावीला आणि त्याच्या जोडीला उजवीला पॉवर. या मैदानातला 52 सुटला. सुंदर अशी गाडी पळते. डावीला बकासूर पळतोय आणि त्याच्या जोडीला उजवीला पॉवर. अतिशय सुंदर असा अमोल गुरव ड्रायव्हिंग करा. पहिला टर्न पूर्ण झाला आणि सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज बकासूर आणि पवार. सुटला. सुंदर असा फेरा पळाला सज्ज करा. या मैदानातला 32 पळतोय मुद्रीकरांचा शिवा उजवीला आणि त्याच्यासोबत वरचा पळतोय. सुंदर असा पहिला टर्न आणि सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. उजवीकडे डावीला सहकार्य करा. अतिशय सुंदर लढा झाला. सुटला. 4 पळतोय या मैदानातला अतिशय सुंदर असा साज पळतोय. दोघांनी पांढऱ्याच्या सुंदर असा ड्रायव्हिंग करा. कोण करतोय गुलालासाठी पात्र? काय पण करू शकतो. एक पण पळून चालत नाही. सहकारी पाहायला पाहिजे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा साज बनण्यासाठी सज्ज श्री देवराजोबा प्रसन्न गव्हाणेकरांची गाडी पळते. शिवा पळते उजवीला आणि त्याच्यासोबत दुसरा सुभाष कांबळे ड्रायव्हिंग करा. लढा देतोय, कोण करतोय? एक नंबरचा मार करा. अतिशय सुंदर सुभाष कांबळे. गावठीवर झाल्यानंतर या स्टेजच्या समोर आणायचे, लक्षात घ्या. चालू सीझनला पर्याय संघाने या गाडीनं एक नंबर केला आणि आपल्याला आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्रभर केलंय. असा छकड्याचा आणि या नांगरणीचा गाडीला सहकार्य केलं पाहिजे. एक सुंदर असा फेरा बघण्यासाठी सज्ज. आई जुनाई प्रसन्न वेळकरांचा उजवीला बादल पडतो आणि त्याच्यासोबत डावीला सोन्या पडतो. या बादलचा कौशल्य पणाला लागला. जो जिंकला वही सिकंदर हे क्षेत्र कोण करणार एक नंबरचा मान? लढा झाली. या मैदानातला 25 25 ना बाबा. सुटला सुंदर असा फेरा पडतोय स्वराज निकाय साखरबाकरांचा सागर होऊन त्याच्यासोबत
24 नंबर आहे, 24 नंबर रणजित, 24, 25 आहे, 25, 25.
25 नंबरची गाडी स्वराज निकाय साखरपा सागर आणि बाब्या विहान जाधव कोसुमकर. सुंदर असा तास पडण्यासाठी सज्ज. अतिशय सुंदर असा कैलास काय होतं इथं. रामबाई शेलार यांना विनंती करतोय की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा.
अमोल गुरव त्यांचा सूरज वसंत गुरव, सानिका गुरव, जय संभा प्रसन्न पाटगाव, गांगेश्वर सरस्वती प्रसन्न सोलगाव.
ज्यांच्या चुकून त्यांच्या तरी पवित्रा लक्षात घ्या.
हॅलो, ट्रॅकवरती गाडी आल्यानंतर त्या गाडीवाल्याने आपलं नाव आणि नंबर सांगायचा आहे. प्रशांत गुरव आल्यानंतर त्यांचं नाव आणि नंबर विचारून घ्या.
त्या गावठी गडाच्या बैलगाडी मला आपल्या गाड्या आपण वेळेत चुकून गाडी मैदानात पळवायला नाही, कारण आपल्या सुट्ट्या परत जाहीर केल्या जाणार नाही याची नोंद घ्या. या ठिकाणी ज्या ठिकाणी घड्याळ ऑपरेटर आहे त्या ठिकाणी बाकीच्या प्रेक्षकांनी 17:50च्या आत आला तर गुलालासाठी पात्र ठरणार आहे गावठी गडाच्या बैलगाडी मला. आता गाडी पळतो हरवबाने प्रसन्न हरदवे यांचा उजवीला बंड्यानी डावीला हरण्या रोशन ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग परवा. अर्धी सुटला लढा चालू. सुंदर असा वसास पडण्यासाठी सज्ज. पहिला कोण होतो एक नंबरचा मारकरी? लढा करा राजा.